थंडीच्या दिवसात करा किंवा पावसाळ्यात थंडी वाजते म्हणून करा, पण ही रेसिपी प्रत्येक ऋतूमध्ये झालीच पाहिजे.
एक वाटी रवा तेलामध्ये टाकून तर पहा. अगदी भन्नाट आणि कधीही न केलेली रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल, एकदम नवीन आहे आणि खरंच खायलासुद्धा खूप छान लागते. तर इथे बघा, मी एक वाटी रवा घेतला आहे. तुम्हाला हा पदार्थ किती क्वांटिटीमध्ये करायचा आहे तितका तुम्ही रवा इथे कमी जास्त करू शकता. इथे मी दोन जणांसाठी हा पदार्थ तयार करते. आता नेहमीचे तेच तेच पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो, तर मग असं काहीतरी करूया जेणेकरून पोटही भरेल आणि तोंडाची चवही बदलेल. तर पहा, त्यासाठी आपल्याला इथे थोडंसं आलं, लसूण आणि हिरवी मिरची घ्यायची आहे. जो आपण एक वाटी रवा घेतला आहे ना, तो तसाच साईडला ठेवून दिला आहे. तुम्ही रवा बारीक किंवा जाड कोणताही घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी अद्रक कट करून घेतलं आहे, सोबतच हिरवी मिरचीसुद्धा कट करून घेतली आणि लसूण घेतला आहे. लक्षात घ्या, मिरची घेताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मी इथे जवळपास चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्हाला जितकं आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी अद्रक, लसूण आणि मिरची मिक्सरला ओबडधोबड अशी वाटून घेतली. त्यानंतरनं आपल्याला एक कच्चा बटाटा घ्यायचा आहे, त्याची मी साल काढून घेतली आहे. त्याचबरोबर एका प्लेटमध्ये पाणी घेतलं आणि बारीक जी किसणी असते ना अद्रक किसायची, त्या किसणीने हा संपूर्ण बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अशी बारीक किसणी नसेल तर तुम्ही मोठ्या किसणीने सुद्धा हा बटाटा किसून घेऊ शकता. तर बघा, इथे मी संपूर्ण बटाटा अशा पद्धतीने किसून घेतला. आता आपण हा बटाटा छान असा चोळून दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे यामध्ये जो स्टार्च आहे तो निघून जाईल आणि छान असा स्वच्छ बटाटा निघून येईल. बघा अशा पद्धतीने. तर इथे आता हा बटाटा आपण असाच पाण्यात ठेवूया आणि पुढची तयारी करून घेऊया. इथे मी एक चमचाभर तेल कढईमध्ये टाकलं आहे. पहा, खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही आपल्याला, फक्त एक चमचाभरच तेल इथे कढईमध्ये घालून घ्यायचं. आणि त्यानंतरनं यामध्ये मोहरी, त्याचबरोबर जिरं घालायचं. जिरं मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतरनं यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची जी दरदरीत पेस्ट करून ठेवली होती ना, ती घालून घ्यायची. तर बघा, इथे मी संपूर्ण पेस्ट यामध्ये घालून घेतली. आता मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे छान असं परतवून घेऊया. गॅसची फ्लेम बारीक आहे, बारीक गॅसवरच हे छान असं परतून घ्या.
बघा, हे व्यवस्थित परतलं गेलं ना की यामध्ये एक वाटी रवा घेतला होता तो घालून घ्यायचा. त्याच वाटीने मोजून पाणी घालायचं आहे आपल्याला. सुरुवातीला मी एक वाटी पाणी घातलं. हे छान असं मिक्स करून घेते. याच्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आधी आपल्याला. जर तुम्ही एकदम जास्त पाणी घातलं तर मग यामध्ये खूप गाठी होऊ शकतात, त्यामुळे शक्यतो पाणी हळूहळू करूनच घालायचं. आता बऱ्याचदा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल याचा की रव्यापासून मेंदूवडे केले जातात, पण आज आपण मेंदूवडे करणार नाही आहोत, अगदीच वेगळी रेसिपी करतोय, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, मी पुन्हा एक वाटी पाणी घातलंय त्याच वाटीने आणि आता हे सर्व छान असं एकजीव करून घेते. गॅस आत्तासुद्धा खूप बारीक आहे, अगदी बारीक गॅसवरच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही गॅस मोठा केला तर रव्याच्या पटकनी गाठी होऊ शकतात आणि मग त्या फोडायलासुद्धा वेळ लागू शकतो. बारीक गॅसवर इथे मी छान हे असं मिक्स करून याच्या गाठी फोडून घेतल्या, पाहू शकता या पद्धतीने. मी पुन्हा हे सगळं छान असं हलवून घेते, एकसारखं करून घेतले बघा, आणि गाठीसुद्धा यामध्ये राहिलेल्या नाहीयेत. हा पदार्थ पावसाळ्यामध्ये प्रत्येकाने करायला हवा असाच आहे, ते कसं ते तुमच्या पुढे लक्षात येईल. बघा, चवीनुसार इथे मी मीठ घातलं. त्याचबरोबर जो बटाटा आपण पाण्यात ठेवला होता ना तो पाण्यातनं काढून निथळून यामध्ये घालून घ्यायचा अशा पद्धतीने. इथे मी एक संपूर्ण बटाटा वापरलेला आहे. एक वाटी रव्यासाठी एक बटाटा पुरेसा आहे. आता बघा, बटाटा आणि रवा शिजण्यासाठी आधी हे सर्व छान एकजीव करून घेऊया आणि त्यानंतरनं यावरती झाकण ठेवूया. कमीत कमी तीन मिनटं तरी आपल्याला झाकण यावरती ठेवून घ्यायचे. तर पहा, इथे मी जे चमच्याला लागलेलं बॅटर आहे ते सुद्धा काढून घेते, म्हणजे सगळं बॅटर व्यवस्थित शिजलं जाईल अशा पद्धतीने. आणि आता यावरती झाकण ठेवून ह्याला छान अशी एक दणदणीत वाफ काढून घेते. तर बघा, इथे मी झाकण ठेवलं आणि दोन मिनिटांनंतर मी पुन्हा झाकण काढून एकदा हलवून घेणार आहे. मध्ये असं एकदा हलवून घ्यायचं म्हणजे मग हे जे मिश्रण आहे ते तळाला लागणार नाही. तर पहा, अशा पद्धतीने हे छान असं हलवून घेतलं. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचे. लो टू मीडियम फ्लेमवरच शिजवा, खूप फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग खाली लागू शकतं. पुन्हा मी एक वाफ काढून घेतली. एक ते दीड मिनिटांनंतर ना बघा आपण झाकण काढूया. हे व्यवस्थित झालेले पाहू शकता तुम्ही. आता बऱ्यापैकी हे बॅटर घट्ट झाले, असंच घट्ट बॅटर आपल्याला हवंय. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलं होतं, तर या प्लेटमध्ये हे बॅटर आता मी काढून घेते अशा पद्धतीने.
तर बघा, बॅटर खूप जास्त गरम आहे, थोडंसं नॉर्मल होऊन द्यायचं, अगदी थोडंसं. त्यानंतरनं आपल्याला एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये ह्याला भरून घ्यायचं आहे. तर असं का करायचं ते पुढे समजेल. बघा, इथे मी एक प्लास्टिकची बॅग घेतली अशा पद्धतीने. एनवलप आहे हा आणि याला आपण आतमधून तेल लावून घेऊया. जर तुमच्याकडे अशी बॅग नसेल ना तर दुधाची जी पिशवी येते ना आपली, त्यामध्ये तुम्ही केलं तरीसुद्धा चालणार आहे किंवा तेलाची पिशवी येते त्यात केलं तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी अशा पद्धतीने बघा हे मिश्रण ना याच्या आतमध्ये टाकून घेते. तुम्ही डायरेक्टसुद्धा टाकू शकता, पण खूप जास्त गरम असताना नका टाकू, थोडी वाफ जाऊन द्यायची त्याची आणि मग यामध्ये अशा पद्धतीने हे टाकून घ्यायचे. बघा, इथे मी संपूर्ण मिश्रण असं बॅगमध्ये भरून घेतलं. आता जसं व्हिडिओ दाखवते ना अगदी त्या पद्धतीने पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल, काहीतरी नवीन वेगळं शिकायला मिळतंय असं वाटलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते सुद्धा कळवायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. माझ्या चॅनलवरती भरपूर नाश्त्याचे किंवा जेवणाचे, टिफिनसाठीचे भरपूर असे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, त्यामुळे एकदा माझं चॅनल नक्कीच चेकआउट करा. बघा, इथे बॅगमध्ये हे बॅटर भरून घेतल्यानंतरनं त्या बॅगला मी घडी मारलेली आहे आणि अशा पद्धतीने लाटण्याने छान असं एकसारखं हे लाटून घ्यायचं आहे. यामध्ये जर खूप जास्त एअर असेल तर बॅग पुन्हा व्यवस्थित करून घ्या आणि हे सगळं लाटून घ्या. पाहू शकता तुम्ही, अशी मी याची जाडी ठेवली आहे. खूप पातळ लाटायचं नाही आणि अगदीच जाडही लाटायचं नाही. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया. कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त कितीही वेळ तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. अगदी एक दोन दिवसांसाठी सुद्धा ठेवून देऊ शकता. इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, सोबतच चिली फ्लेक्स टाकले आणि थोडीशी कसुरी मेथी टाकली आहे. जर कसुरी मेथी नसेल तर तुम्ही कोथिंबीरीचा वापर केलात तरी चालेल. अगदी थोडं पाणी घालून हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचे. बघा, खूप पातळ करू नका आणि खूपच घट्टही करू नका. आता मी हे सर्व छान मिक्स करून घेते. जर तुमच्याकडे पाहुणे येणार असेल तर तुम्ही ही पूर्वतयारी करून ठेवू शकता आणि आता इथून पुढची जी कृती आहे ना ती तुम्ही पाहुणे आल्यानंतर न करू शकता. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने याची स्लरी तयार करून घेतली.
आता ही प्लेट थोडी लहान वाटली म्हणून मग मी ह्याला एका अशा थोड्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. म्हणजे ही जी दुसरी प्लेट आहे ना ती उभी आहे आणि आपला जो नंतर नाश्ता जो तयार होणार आहे तो असा थोडा लांब असणार आहे, त्यामुळे ही प्लेट परफेक्ट आहे. तुम्ही गोल प्लेटसुद्धा घेऊ शकता, पण थोड्या मोठ्या आकाराची घ्या. आता एका साईडला बघा मी दुसऱ्या सेम प्लेटमध्ये थोडेसे ब्रेड स्क्रम घेणार आहे. तुमच्याकडे जर ब्रेड स्क्रम नसेल तर तुम्ही बारीक रव्याचा सुद्धा वापर करू शकता, पण त्यापेक्षा याची चव खूप छान येते, त्यामुळे शक्यतो ब्रेड स्क्रमचा वापर करा. आता इथे बघा अर्धा तास झालेला आहे, आपण हे काढून घेऊया. हे छान सेट झालं ना की कापायला सुद्धा सोपं जातं, त्यामुळे ह्याला छान सेट होऊन द्या आणि त्यानंतरच पुढची कृती करा. तर बघा अगदी अलगद हाताने मी हे काढून घेतेय. पाहू शकता तुम्ही हे एवढं छान सेट झालंय की असं हाताने बघा ओढून काढताना अजिबात तुटत नाहीये, असं मस्त सेट व्हायला हवं. यामध्ये मी फक्त बटाट्याचा वापर केला आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इतर भाज्यासुद्धा यामध्ये घालू शकता, अगदी बारीक कट करून. जर पालेभाज्या असतील तर त्या चिरून घाला किंवा इतर कोणत्या भाज्या असतील तुम्हाला ज्या आवडत असतील, गाजर म्हणा, गाजर किसून घालू शकता, कोबी किसून घालू शकता यामध्ये, किंवा सिमला मिरची अगदी बारीक कट करून घालू शकता, पालक घालू शकता. अगदी तुम्हाला वाटेल त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे पौष्टिकसुद्धा होईल आणि मुलं खूप आवडीने खातील. तर बघा इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मी याच्या लांब लांब पट्ट्या कट करून घेतेय. जर तुम्हाला अशा पद्धतीने करायचं नसेल ना तर तुम्ही याचे आपण नेहमी वडे करतो तसे वडे करू शकता. उडीद वडे याचे बऱ्याचदा केले जातात, जसे उडदाचे वडे असतात ना तसे रव्याचे वडेसुद्धा करतात. तर या मिश्रणापासून तुम्ही ते वडे करू शकता किंवा भजी करू शकता, बॉल्स करू शकता छोटे छोटे. नाहीतर मग या पद्धतीने खूप छान होणार आहे. पुढे पहा संपूर्ण व्हिडिओ, तळल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नक्की कशा पद्धतीने हा पदार्थ तयार होतोय. तर पहा अगदी या पद्धतीने मी हे संपूर्ण असंच कट करून घेणार आहे आणि कापताना सुद्धा बघा अजिबात तुटत नाहीये, व्यवस्थित कट करता येते. त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट बारकाईने दाखवतेय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, रेसिपी फसणार नाही आणि व्यवस्थित तुम्ही सुद्धा हा पदार्थ करू शकाल. जर आपण हे आधीच आदल्या रात्री करून ठेवलं ना आणि मग दुसऱ्या दिवशी फक्त फ्रीजमधनं बाहेर काढायचं, हे कट करायचं आणि छान असं फ्राय करून घ्यायचं. बघा अगदी झटपट होणारा नाश्ता आहे.
तर इथे मी अशा पद्धतीने बघा ही स्लरी पुन्हा हलवून घेते, कारण कॉर्नफ्लॉवर आहे खाली बसू शकतं. जर कॉर्नफ्लॉवर वापरायचा नसेल तर तुम्ही मैदा वापरू शकता. मैदासुद्धा वापरायचा नसेल तर गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. जर तुमच्याकडे गव्हाचं पीठही नसेल किंवा गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी बेसन पिठाचा थोडा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये एक एक करून अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी डीप करून घ्यायची आहे आणि पुन्हा ती अशा पद्धतीने बघा ब्रेड स्क्रममध्ये सुद्धा छान घोळून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला दोन प्रकारे दाखवते. एकतर तुम्ही अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हे छान कोट करून घेऊ शकता. आता पावसाळा आहे त्यामुळे नक्की तुम्ही हा पदार्थ ट्राय करा आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला कदाचित पावसाचा सुद्धा आवाज येत असेल, कारण आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येकाला असं काहीतरी छान खावंसं वाटतं. नेहमी भजी करतोच आपण, पण काहीतरी वेगळं आणि असं मस्त करूया. तर बघा इथे मी अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये हे काढून घेतलं. आपल्याला एक एक करून तळायचं नाहीये, आधी संपूर्ण हे अशा पद्धतीने कोट करून घ्यायचं आणि त्यानंतरच तळायला घ्यायचं. तर बघा इथे मी दाखवते तुम्हाला दुसरी पद्धत, अगदी सोपी पद्धत ही कोट करण्याची. असं केलं ना की बघा लगेचच ह्याला छान असं सगळीकडे ब्रेड स्क्रम लागला जातोय. तर मी अशाच पद्धतीने एक एक करून हे लावून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त असं बघा. जर तुमच्याकडे ब्रेड स्क्रम नसेल आणि रवासुद्धा तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्हाला मी अजून एक आयडिया सांगते. आपल्याकडे जे सोयाबीन असतात ना, सोयाबीन वडी, ती तुम्ही मिक्सरला फिरवून ब्रेड स्क्रमच्या बदली तुम्ही तीसुद्धा लावू शकता. तर इथे मी संपूर्ण अशा पद्धतीने करून घेतले आणि ब्रेड स्क्रम थोडं कमी पडल्यामुळे बघा ते चार पट्ट्या राहिलेल्या आहेत, पण त्या मी नंतर अशाच तळणार आहे. तुम्ही ब्रेड स्क्रम न लावता सुद्धा ह्या पट्ट्या तळू शकता, तरीसुद्धा खूप छान होतात. पण ब्रेड स्क्रम लावल्यामुळे ना ह्याला एक क्रंचीनेस येतो आणि खूप छान कुरकुरीत राहतात बराच वेळ. तर चला पटकनी आपण तळून घेऊया. तळून घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप, तेल छान गरम हवं. तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच हे तळून घ्यायचं. तर बघा इथे जितक्या आपल्या ह्या कढईमध्ये बसेल ना तितक्या आपण ह्या पट्ट्या सोडून घेऊया आणि अशा पद्धतीने तळून घेऊया. तुम्ही ह्या रेसिपीला काय नाव द्याल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर पाहू शकता तुम्ही इथे अशा पद्धतीने हे छान असं मी तळून घेतेय. रंगसुद्धा छान आलाय आणि छान रंग येईपर्यंत ना असा छान गोल्डन सोनेरी रंगावरच तळायचं. जर तुम्ही हलका रंग असताना काढलत ना तर ते कुरकुरीत होणार नाही. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे. अजिबात गॅस बारीक करायचा नाही, नाहीतर मग तेल जास्त पिणार. तर बघा अशा पद्धतीने इथे मी हे संपूर्ण तळून घेणार आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया.
तर पाहू शकता तुम्ही इथे मी हे संपूर्ण काढून घेतलं. उरलेलं आहे ना ते सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अगदी मस्त कुरकुरीत आणि खूप भन्नाट हा पदार्थ तयार होतो खरंच. आपण जसे बटाट्याचे फ्रेंच फ्राईज करतो ना त्याहूनही कितीतरी पटीने चविष्ट आणि कितीतरी कुरकुरीत, बराच वेळ तसाच कुरकुरीत राहणारा हा पदार्थ आजच ट्राय करा. आता तुम्हाला वाटेल हे काय करतीये नक्की, तर तुम्ही यावरती तुम्हाला आवडत असेल तर पेरी पेरी मसालासुद्धा अशा पद्धतीने भुरभुरू शकता. जर पेरी पेरी मसाला आवडत नसेल, इतर कोणता मसाला आवडत असेल किंवा लाल तिखट आवडत असेल तर ते भुरभुरलं तरीसुद्धा चालणार आहे. पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी छान असा मसाला वरतून लावून घेतलाय आणि अगदी कुरकुरीत बघा, अजिबात कुठूनच लवचिक नाहीये, अगदी कुरकुरीत अशी ही स्टिक तयार झालेली आहे. आतमधून पोकळ आणि वरतून अशी मस्त कुरकुरीत गरम गरम, खरंच चहासोबत तर मजा येईल. आपण नेहमी भजी करतो पावसाळ्यात, पण भजीपेक्षा काहीतरी वेगळं म्हणून नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून कळवा, कुठून पाहताय ते सुद्धा सांगा आणि तुम्ही ही रेसिपी या पावसाळ्यात करणार की नाही ते सुद्धा सांगा. बरं, ही रेसिपी मी दह्यासोबत एन्जॉय करते, तुम्ही चहासोबत किंवा इतर कोणत्याही केचपसोबत किंवा मग चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. अगदी काहीच नसेल तर नुसतं खाल्लं तरीसुद्धा चालणार आहे. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.